नमस्कार, माझं नाव हेमांगी तेजस म्हसकर आहे. माझे मिस्टर बंटी दादा म्हसकर यांनी आतापर्यंत या प्रभागासाठी खूप काम केलेलं आहे. आमच्या प्रभागातलं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पाणी. खूप सोसायट्या अशा आहेत की जिथे भरपूर पैसे ते टँकरसाठी घालवत आहेत, खूप पैसे घालवतात. म्हणजे आम्ही भरपूर दोन तीन वेळा असं ऐकलेलं आहे की आमचे एक एक करोड, एटी एटी लॅक्स असे पैसे त्यांनी टँकरमध्ये घालवलेले आहेत. तर अ, माझ्या मिस्टरांचा आणि आता तो माझाही स्वप्न असणार आहे की ते अ, सोसायट्या सगळ्या टँकरमुक्त करायच्या आहेत आणि आपले जे रस्ते आहेत ते रस्ते सुधरवायचे आहेत. आपला अ, सत्यम स्वीट मार्ट आहे, तिथून ते दीपाली पार्कपर्यंत आत्ताच त्या रस्त्याचा कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. तर असेच अजून पुढेही कामं करायचे आहेत. त्यांनी या विकासासाठी खूप अ, या प्रभागाच्या विकासासाठी खूप.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.